अक्कलकोट रोडवरील बृहन्मठ होटगी संस्थेच्या शिवलिंग मंदिरात महाशिवरात्री निमित्त भक्तगणांची अलोट गर्दी झाली होती. यावेळी विविध प्रशालांनी शोभायात्रा काढली.
महाशिवरात्री सणानिमित्त शहरातील सर्व महादेव मंदिरात सोमवारी भक्तांची गर्दी होती. अक्कलकोट रोडवरील बृहन्मठ होटगी संस्थेच्या एस व्ही सी एस प्रशालेच्या शिवलिंग मंदिरात दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. संस्थेच्या विविध प्रशालांनी शिवरात्रीनिमित्त शोभायात्रा काढली. यामध्ये शंकर पार्वतीची वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी लक्ष वेधलं. दरम्यान संस्थेचे सचिव स्वामी आणि शिवाचार्यांनी शिवरात्रीनिमित्त आयोजित कार्यक्रमाची अधिक माहिती दिली.
जगांच्या कल्याणासाठी संतांची विभूती ज्या पद्धतीने म्हणतात, जगाचे कल्याण व्हावं याच हेतूनं धर्मरत्न डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य देखील त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून समाजासाठी एक मोठंसं काम त्यांच्या मनामध्ये आहे. ज्या जे काम अपूर्ण राहिलेलं आहे ते काम आमचे धर्मरत्न डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य निश्चितच करतील, यात वावगं नाही. कारण एवढ्या एका वर्षामध्ये अनेक कार्यक्रम झाले आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये सह सर्व समाजाचा म्हणजे एका जातीचा धर्माचा नव्हे तर सर्व जाती धर्माच्या लोकांनी येऊन फार मोठंसं कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवून समाजामध्ये दिशा देण्याचं काम आमच्या महास्वामीजींच्या सान्निध्यातून होत असताना.
त्या इष्टलिंग पूजा केल्यानंतर तिथल्या असलेल्या मंदिरला जाऊन ते दर्शन घ्यायला पाहिजे. म्हणजे आपल्या इष्टलिंग शिवांचं दर्शन आणि मूल जे स्थापन केलेलं स्थिरलिंगाचं दर्शन आज अवश्य घ्यायला पाहिजे. आज मुख्य म्हणलं तर आज शिवरात्री निमित्त शिवाचे पूजन, शिवाच्या शिवलिंगावर जल समर्पण करायला पाहिजे, बेलोपत्री चढायला पाहिजे. नंतर मुख्य म्हणलं तर हे पूजा आणि जागरण आणि उपवास हे तीन आज शिवरात्रीनिमित्त मुख्य आहे. सर्व भक्त लोक जरी आज शिवरात्रीनिमित्त निराहार राहून केलं तर अत्यंत त्यांना पुण्य भेटेल. असं जरी निराहार म्हणजे यातला पेशंट लोक असेल तर निराहार राहू शकत नाही.
तसंच सोलापुरात सर्वत्र महाशिवरात्रीचा सण उत्साही वातावरणात साजरा झाला. लष्कर परिसरातील श्री महादेव मंदिरात पहाटेपासूनच दर्शनासाठी भक्तांची मांदियाळी होती. भक्त शंकराच्या पिंडीला दूध आणि बेलपत्री वाहत असल्याचं दिसून आलं. दरम्यान भक्तांसह मंदिराच्या ट्रस्टींनी शिवरात्रीनिमित्त शुभेच्छा देत आयोजित कार्यक्रमाची माहिती दिली.
लष्कर भागातील दोनशे अडीचशे दोन अडीचशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. अतिशय प्राचीन काळापासून हे मंदिर आहे आणि अतिशय स्वयंभू अशी महादेवाची मूर्ती, जागृत मूर्ती आहे. नवसाला पावणारी अशी याची ख्याती आहे. त्यामुळे फार दूरवर दूरवरून भाविक इथे येतात. आज महाशिवरात्रीचा उत्सव असू दे किंवा दररोजची पूजा असू दे, धार्मिक विधी असेल, अत्यंत पारंपरिक पद्धतीने ते पार पडले जातात. उद्या उद्या महाशिवरात्रीचा समारोप असल्यामुळं उद्या प्रसाद वाटप या मंदिरात होत असतं.
महादेव मंदिरपासून मिरवणूक काढल्या जाते. महादेव मंदिर, जगदंबा चौक, तुझं मुर्गी नाला, मौलाली चौक या मार्गे येऊन आणि महादेव मंदिरला समाप्ती होते. आणि महाअभिषेक महा रोज महाअभिषेक असतो.